नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C NEWS बातमीपत्र चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी प्रांताधिकारी यांच्याकडे शेतकऱ्यांच्या हरकती, गुरुवारपर्यंत हरकती दाखल करता येणार. भाजप आणि मित्रपक्षाचा पराभव व्हावा असं वाटत असेल तर मला पाठिंबा द्यावा, राजू शेट्टी यांचे वक्तव्य. आणि सांगलीत हळदीला पुन्हा विक्रमी दर, क्विंटलला 70,000चा टप्पा गाठला.